अंतरवाली सराटी येथे गरीब आणि गरजवंत मराठ्यांच्या प्रामाणिक योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आगामी 29 ऑगस्ट रोजीच्या चलो मुंबई दौऱ्याच्या निमित्ताने नियोजनाची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. सदरच्या बैठकीमध्ये जवळपास दीड तास अनेक महत्त्वाच्या विषयावर मनोज जरांगे पाटील यांनी संवाद साधला. संघर्ष निम्म्या रस्त्यात सोडता येणार नाही, तसेच लगेच संघर्षाला कंटाळून चालणार नाही. शिवाजी महाराजांनी फक्त एकच लढाई केली नव्हती, हे स्वराज्य अनेक लढाई व संघर्षातून निर्माण झाले आहे. त्यामुळे आपल्यालाही तो आदर्श समोर ठेवून संघर्ष करावा लागेल. आपल्या समाजामध्ये फूट पाडणाऱ्या कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता पुढच्या अनेक पिढ्यांच्या कल्याणासाठी आपल्याला सलग संघर्ष करावा लागेल, असे मत मनोज जरांगे पाटील यांनी सडेतोडपणे मांडले. 29 जून 2025 रोजी राज्यव्यापी बैठक घेण्याचा निर्णय या मीटिंगमध्ये घेण्यात आला. त्या महत्त्वाच्या बैठकीला माऊली पवार, डॉक्टर प्रमोद पाटील, ॲडव्होकेट लाळे, पंडित ढवण, सोमनाथ पवार, श्रीधर पाटील हे उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.